गटविकास अधिकाऱ्यांनी दिलेली आश्वासने हवेत विरली, समस्या कायम, रस्ता रोको आंदोलन निश्चित होणार. रिसोड तालुक्यातील वाकद येथील समस्याचे माहेरघर ठरलेल्या गावाच्या समस्या कायमस्वरूपी ग्रामविकास अधिकारी नसल्याने समस्याच निर्माण झाल्या आहेत. त्या सोडवण्यासाठी गावाला कुणाचाच आधार नाही. तालुक्यात वाकद हे गाव मोठे सुद्धा असून गावाला कायमस्वरूपी ग्रामविकास अधिकारी देण्यात व समस्या सोडवण्यात अपयशी ठरलेले गटविकास अधिकारी अपयशी ठरले. या समस्या सोडविण्यासाठी वंचित बहुजन आघाडी, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी मंडळी यांनी याबाबत दिनांक 17 मे रोजी गटविकास अधिकारी रिसोड यांना निवेदन दिले.
वाकद गाव एक समस्याग्रस्त गाव झालेलं आहे आणि हे अनेक वर्षापासून झालेलं आहे. त्याच्यात अनेक समस्या गावामध्ये उद्भवलेल्या आहे आणि त्याचंच एक निवेदन आम्ही 21 तारखेला दिलेलं होतं रास्ता रोकोचं. परंतु BDO साहेब आणि विस्तार अधिकारी यांनी हे वाकदमध्ये आले आणि त्यांना 10 दिवसाचं आम्हाला एक लेखी आश्वासन दिलं की बा 10 दिवसात आम्ही आपण दिलेल्या सर्व समस्या निकाली काढू आणि आपण होणारा जे 22 तारखेचं रास्ता रोको आंदोलन आहे आपण ते स्थगित करावं. आणि त्यांनी लेखी आश्वासन दिल्यामुळं आम्ही होणारा 22/5चं जे रास्ता रोको आंदोलन होतं ते स्थगित केलं. परंतु आज रोजी एक महिना पलटून सुद्धा कुठलाच मुद्दा किंवा एकही विषय तिच्यातला मार्गी न लागल्यामुळं आज परत वंचित बहुजन आघाडी, वाकद उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि सर्वच गावकरी मंडळी आम्ही येणाऱ्या 26/6/2024 रोज बुधवारला ठीक 9 वाजता वाकद बसस्टँडवर हे रास्ता रोको आंदोलन करणार.